मित्रांनो, पॅन कार्ड हे नुसतं दैनंदिन जीवनातलं ओळखपत्र नसून ते एक बँक क्षेत्रातलं एक महत्वाचं डॉक्युमेंट म्हणून ओळखलं जातं. तर आत्ताच दोन दिवसाच्या पाठीमागे आपल्या केंद्र सरकारने पॅन कार्ड बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पॅन कार्ड नेमकं बंद करण्याचा निर्णय का घेण्यात येणार आहे हे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आवडल्यास आणि आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर मित्रांनो, हे पॅन कार्ड नेमकं बंद करण्याचं कारण काय घेतली, तर पॅन कार्डची नेमकी पार्श्वभूमी व पॅन कार्डची सुरुवात कधी झाली ही थोडक्यात सुरुवातीला पाहू. तर पॅन कार्डचे संपूर्ण भारतात एकोणीशे शहाऐंशी पूर्ण संपूर्ण भारतभर पॅन कार्डची सुरुवात झाली शहाऐंशी साली. तर आपल्या आतापर्यंत पॅन कार्डचे अठ्याहत्तर कोटी युजर्स आहेत. तर पॅन कार्ड वापरल्यामुळे नेमकं काय, तर आपल्या बँक अकाउंटमध्ये किती पैसा आहे, तर आपल्या बँक अकाउंटातून आपल्या केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला किती टॅक्स जातो याची संपूर्ण डिटेल पॅन कार्डमुळे भेटते. तर पॅन कार्ड बंद करण्याचे निर्णय का घेतलेत, तर महत्वाचा निर्णय म्हणजे जे जुने आपले पॅन कार्ड आहे ते पॅन कार्ड पॅन कार्डचं जो सॉफ्टवेअर आहे तो संपूर्ण आपल्या पंचवीस वर्षापूर्वी तयार करण्यात आलेला आहे. तर यामध्ये बाहेरचे हॅकर्स असतील, आपल्या इंडियामधले हॅकर्स असतील व अनेक बँकेतून पैसा चोरला जाणे, अकाउंट बंद पडणे यासारख्या ह्याच्या अगोदरही घटना घडण्यात आलेल्या आहेत. तर अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून म्हणून हे पॅन कार्ड बंद करण्यात आलेलं आहे. तर जे आता जुने पॅन कार्ड धारक आहेत त्यांना एक प्रश्न पडला असेल की आमच्याकडे जे जुने पॅन कार्ड आहे तर याचं काय होणार. तर मित्रांनो, कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही. तर जे जुने पॅन कार्ड धारक आहेत तर ते फक्त आपल्या आधार कार्डाशी लिंक करण्यात येणार आहेत. तर त्याची त्याची सुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे. तर त्या पॅन कार्ड लिंक करण्यासाठी एक हजार चौदाशे कोटीचं बजेट सुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. तर असे त्यामुळे अनेक असे महत्वाचे मुद्दे आहेत. तर हे पॅन कार्ड आल्यानंतर महत्वाची सेफ्टी सुद्धा होणार आहे आणि एक मोठं चांगलं मजबूत सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्या अकाउंटमधील असणारा बॅलन्स तो महत्वाचा सेफ्टी म्हणून राहणार आहे आणि महत्वाचं ह्या पॅन कार्ड मधून कोणतीही चोरी होणार नाही, पॅन कार्डची हे होणार नाही. त्यामुळं हा केंद्र सरकारने निर्णय घेतलेला. तर अशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जास्तीत जास्त लोकांना, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. ही महत्वाची माहिती असून दुसऱ्या लोकांबद्दल सुद्धा पोहोचेल आणि आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक सुद्धा करा. धन्यवाद.